नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या द्राक्ष बागेचा चोवीसवा दिवस. आज आपल्याला acrisio ही घ्यायचे आहे. तर मित्रांनो, हे भुरीसाठी चांगल्या पद्धतीत काम करताना आपल्याला दिसते. व मित्रांनो, याच्यामध्ये घटक आपल्याला मेट्राफेनॉन पन्नास पर्सेंट बघावयास मिळते. मित्रांनो, हे द्राक्ष बागेमध्ये प्रामुख्याने पावडरी मिल्ड्यूवरती चांगल्या पद्धतीत काम करताना आपल्याला दिसते. व मित्रांनो, हे भुरीच्या बीजाणूंना मारण्याचे काम करते. व मित्रांनो, हे प्रिव्हेंटिव्ह व क्रिएटिव्ह हे दोन्ही पद्धतीत काम करताना आपल्याला दिसते. म्हणजेच हे रोग आल्यानंतर पण आणि रोग येण्याआधी हे दोन्ही प्रकारे काम करताना आपल्याला दिसते. मित्रांनो, हे टाकताना याच्या आधी पी एच करण्याची काहीही गरज नाही, कारण मित्रांनो हे ॲसिडिक आहे, त्यामुळे पी एचची याला गरज नाही आहे. मित्रांनो, हे झाडामध्ये चौदा दिवस काम करताना आपल्याला दिसते. व मित्रांनो, याचा रेन फास्टनेस हा एक तासाचा आहे. एक तासानंतर पाऊस पण आला तरी याचे चांगले रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. व मित्रांनो, याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला शंभर एम एलची हजार रुपयापर्यंत बघावयास मिळते व याचे प्रमाण एकरी शंभर एम एल इतके घ्यायचे आहे. नमस्कार मित्रांनो, अशी द्राक्षबागेची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.